नमस्कार, मी तुमची लाडकी माधवीताई तुमच्या समोर आज आले आहे या गेटअपमध्ये. तर कारण तर मला रील बनवायचे आहेत. आता छान छान कॉमेडी रील तुम्हाला पाहिजेत ना, हसायसाठी, हसवायसाठी, दुसऱ्यांना शेअर करण्यासाठी. तर मी आले तुमच्या भेटीला आजचा माझा स्वतःचा वैयक्तिक किस्सा मांडायसाठी. चला आपण पुढच्या वाटचालीला सुरुवात करूया. तर सांगायची गोष्ट अशी आहे की माझ्या नणंदबाई, नंदवा, परत दीर, चुलत दीर, सख्खे दीर नाहीत मला, चुलत दीर आणि सासू सासरे चुलत, तर ह्यांचा एक गैरसमज नाही तर त्यांना पण कोणीतरी सांगितलेलं आहे किंवा त्यांच्या मनात ते भूत आलेलं आहे किंवा त्यांना मनात पाप आलेलं आहे की बाबा आपली भावजय किंवा आपली सून किंवा आपली भावजयच अशी वागू शकते का, वागली तर काय होईल, वागला तर नॅचरल आहे का ती पाप आहे, ह्याचा सगळा तपास न करता ते डायरेक्ट मला धडधडीत बोलतात की असं आहे तसं आहे. माझ्या तोंडावर नाही, पाठीमागं बोलतात. आता पाठीमागली गोष्ट मला कशी कळली तर साहजिकच आहे, कोणीतरी तिथं आपलं असणार आहे ऐकताना आणि ते आपलं माणूस मला सांगत आहे. तर गोष्ट सांगायची ही की मला माझा नंदवा, थोरले नंदवे दत्तू लोखंडे हे मला म्हणतात की की म्हणजे आता ही फार जुनी गोष्ट आहे, सध्याची नाही. तर त्या विषयावरून मला सगळ्यांना, तुम्हा सर्वांना एक सांगायची विषय गोष्ट होता. त्यामुळे माझ्या जर काय कमी जास्त मागं लाईफमध्ये झालं तर तुम्हाला माहीत असावं, सगळ्यांना आनंदी सुखी ठेवणारी ही आपली माधवीताई किती किचकट जीवन जगत आहे. तर सगळ्यांच्या खरंच हे सत्य आहे की सगळ्यांना हसवणारा कधीही सुखी नसतो, त्याच्या पाठीमागे खूप मोठं दुःख असतं. तर आता सांगायचा विषय आला तर मी तुम्हाला सांगतेच. माझ्या नंदव्याने असं सांगितलं होतं, म्हणजे ज्याच्यापाशी बोललेले आणि त्या विषयाचं पण म्हणजे बोललेले आणि मला स्वतः फोनमध्ये पण बोललेले की पप्प्याला म्हणजे माझ्या नवऱ्याला पप्पू उर्फ सोमनाथ याला मी अकलूजला खल्लास करायसाठी तर घेऊन गेले, असं त्यांनी मला सरळ सरळ बोललेले फोनवरती. याला तब्बल सात आठ वर्ष झाले, पण तेव्हापासून आमचं एकदम असं क्रूरतेचं वातावरण आहे त्यांच्यात आणि आमच्यात. पण त्याच्या मागं त्यांनी माझ्याशी असं अबोला धरला आहे किंवा ते माझ्या पाठीमागं बोलतात, घाण वागवतात किंवा काही बोलतात, काही बोलतात म्हणजे त्यांच्या त्या बोलण्याला आणि त्यांच्या त्या जिभेला अजिबात हाड नाही. त्यामुळे मला त्यांना एक सांगावंसं वाटतंय की मी त्यांना समोर पण जाऊन सांगू शकते किंवा मी चार माणसात घेऊन पण सांगू शकते, पण मला त्यांना काहीच बोलायचं नाही, कारण ते स्वतःचा झेंडा मिरवतात. त्यामुळे मला त्यांना काही सांगायची गरज नाही. आणि मी स्वतः किती पवित्र आहे ते माझ्या मनाला माहिती आहे, त्यांना सांगून थोडीच मी पवित्र अजून जास्त होणार आहे का, तर त्यांनी गैरसमज पूर्णपणे छानपैकी केलेला आहे. तर आता आपण पुढचा विषय बोलूया.
तर मला काय म्हणाले की ती माधवी म्हणजे मी अकलूजला पप्प्याला खलास करायसाठी तर घेऊन गेलेले. पण मला एक म्हणायचंय, जेव्हा मी बारा ते तेरा वर्ष नवऱ्यासोबत वीट भट्टी, ऊस तोडी, सिमेंट कॉन्क्रीट, खुरपण म्हणजे किरकोळ किरकोळ भांडी धुणी, फरशी पुसणं, म्हणजे जी काही काम होती, आता फक्त ती दाढी खोऱ्या करायचं आणि बाकीचं कुठलं तरी एखादं काम, तेवढंच काम राहिलं होतं बघा. ना तर सगळी कामं मी बारा ते तेरा वर्षात केली नवऱ्यासोबत संसार करत असताना. तर तेव्हा ह्यांच्या डोळ्यात म्हणजे आमच्या जी बोलणारी माणसं आहेत त्या बोलणाऱ्यांच्या माणसांच्या डोळ्यात बिब, तेल, रॉकेल, डिझेल, पेट्रोल, चटणी, ठेसा काय पण गेलं होतं का? मला काय म्हणायचं, एखाद्याच्या चारित्र्याच्या बाबतीत बोलताना जर पुरेपूर आपल्याला माहीत असेल एखाद्याच्या चारित्र्याच्या बाबतीत, त्याच्या आपण उशाला बसलेलो नाही किंवा त्याच्या पायथ्याला बसलेलो नाही किंवा त्याच्या पाळतीवर आपण ती माझ्या पाठीमागे पुढे कॅमेरासुद्धा लावलेला नाही, तर आपल्याला एखाद्या व्यक्तीबद्दल जर काही सखोल माहिती नसेल तर कुणी कुणाशी काही बोलू नये. आणि जर असेलच, माझं नाही किंवा इतरांचं नाही, कुणाचंही असेलच, तर त्यांनी त्यांच्याबद्दल बोलायचा काहीही अधिकार नाही. कारण तर जर त्यांनी कुणी त्यांची चूल चालवत असेल तर काय बोलत असेल, म्हणजे काही म्हणजे काही म्हणजे चूल चालवून त्यांची मुलं बाळं पोसत असेल तर ठीक आहे, तुमचा अधिकार आहे बोलण्याचा, तुमच्या धाकात राहण्याचा आमचा. पण विषय कसा आहे, तुम्ही जर काही देत घेत नसाल तर आम्हाला बोलण्याचा संबंध आणि हक्कसुद्धा येत नाही. तर मला काय म्हणायचं आहे की माझ्या नवऱ्याला ह्यांनी कशा पद्धतीनं सांभाळलं हे तर स्पष्टच आहे. जेव्हा माझ्यापाशी नवरा होता तेव्हा तेरा वर्ष चांगला जगला. कसं सांगते, नवऱ्याला सुरुवातीपासूनच बियर प्यायचा छंद होता. बियर पेता पेता त्यांनी फुटका दारू प्यायला सुरुवात केली. डॉक्टरपासनं, संत्र्यापासनं, अमक्या तमक्या दारूची सुरुवात केली. तर मला काय म्हणायचं की जेव्हा ही सुरुवात केली तेव्हा तुम्हा सगळ्यांना माहीत होतं, ताडी पित होता माहीत होतं, बियर पित होता माहीत होतं, मग तरीही तुम्ही माझ्यासारख्या एका सर्वसाधारण मुलीचा गळा का ववला? मी ह्या विषयावर आक्षेप घेऊन त्यांच्यावर केस सुद्धा करू शकते, पण मी तसं काही पाऊल उचललेलं नाही बरं का. ती पण विषय झाला क्लिअर. मग मला काय म्हणायचं, सुरुवातीपासूनच नवऱ्याला जर व्यसन होतं तर मग सुरुवातीचा पाच वर्षाचा टप्पा सोडून देऊ आणि तिथून पुढचे एक आठ वर्ष धरू. तर आठ वर्ष माझ्यासोबत नवरा राहत होता तेव्हा त्या नवऱ्याला बेमाप दारू प्यायची सवय होती. बेमाप म्हणजे अति प्रमाणाबाहेर. आणि ती दारू पित असताना मला जो जाच होता, जो त्रास होता, जो संशय घेऊन मारहाण करीत होता, तेव्हा ह्यांच्या डोळ्यात बिबक, आता माझ्या तोंडाला नको ते शब्द अपशब्द यायला नको, जाऊ द्या. पण तेव्हा त्यांच्या डोळ्यात काहीतरी गेलं होतं का जेव्हा मला मारत आणत होता, नुसतं गप की रे पाप्या, मारू नको पाप्या एवढंच म्हणत होते. मग तेव्हा ही ही लोक जी बोलणारी लोक आहेत ती ह्यांच्या समोर मला मारत असताना ही का गप बसत होती? तेव्हा म्हणायचं ना, पप्प्यानं ह्या पोरीला अकलूजवरून खलास करायसाठी तर इथं आणली, सरळच आहे ना, सांगायचं ना मग तेव्हा. आ म्हणजे आपलं बाबू आणि दुसऱ्याचं कार्ट, बरं त्याचा पण विषय नाही, जाऊ द्या, मारलेलं मारलं, संसारासाठी मारलं, कशा कशासाठी मारलं, ठीक आहे. पण तुम्ही सगळेजण एखाद्याच्या चारित्र्याच्या बाबतीत जर बोलताय ना तर सुधरून बोला, कारण ह्या भारतात नव्ह तर ह्या जगात, अख्ख्या जगात कानाकोपऱ्यात जिथं सुईच्या टोका एवढी सुद्धा जागा शिल्लक राहणार नाही तेवढ्या ठिकाणी सुद्धा प्रत्येक पशु असो किंवा माणूस असो, जन्माला मृत्यू अटळ आहे. तर ह्या जगात जर रूढी परंपरा चालीरीती निभावून किंवा पाळून जर कोणी पुढं जगणं मरणं ह्याच्यात जर काही चांगलं जीवन असेल तर मला एकच म्हणायचंय, पुढचा जन्म मिळत असता ह्या ह्या रीतिरिवाजाला, ह्या रूढीला, ह्या परंपरेला मानून जर पुढचा जन्म मिळेल तर ठीक आहे, तुमच्या रूढी पाळू आम्ही, तुमच्या रूढी परंपरा चालीरीती पाळू आम्ही. पण आजपर्यंत हे सत्य झालं नाही की पुढचा जन्म हा माणसाचाच मिळेल म्हणून किंवा प्राण्यांचाच मिळेल किंवा इतर कुठला मिळेल म्हणून. कारण कुणाच्या बी कपाळावर लिहून आलेलं नाही की ही Madhavi Sathe, ही वाघमारेची लेक, हे असं तसं कुणीही लिहिलेलं नाही. त्यामुळे जी काय जगायचा हक्क आहे, मोकळ्या मनानं जगायचा, नटायचा, खोबायचा, सगळ्याचा हक्क आहे. ती ही कपट्या आणि कपट्याच माणसाने ही चाल रीत पाळलेली आहे. कारण कसं आहे, सगळ्यांना हक्क आहे आज नटायचा, खोबायचा, जगायचा, हसायचा, खेळायचा. का विधवा किंवा सौभाग्यवती ह्यांच्यात तुम्ही ती पूजेचं, वडाचं, कुठल्या व्यवसायाचं चालीरीती पाळल्या का हो? मी बारा वर्ष ववसलं नव्हतं का वडाला? बारा वर्ष संक्रांत भोग भो केली नव्हती का? तेव्हा मागितलंच होतं ना की देवा माझ्या नवऱ्याला असं असं कर. कसं असतं माहिती आहे का, ज्याचं त्याचं कर्म आहे, त्यानं स्वतःच्या हातानं दारू पिला, मी त्याला पाजायला घेऊन जात नव्हती किंवा आणून पण देत नव्हती. मला मारून हाणून स्वतः धाडायचा आणजा दारू म्हणून. मी मार खाऊन नाही नाही म्हणत आणाय जायची. आणि बिनलाजाचा नवरा माझा तरण्या ताट्या बायकोला, ती कशी का दिकणी असो किंवा हिकणी असो त्याचा विषय नव्हता, पण शेवटी स्त्री ही स्त्री असती, दारुड्याची नियती फिरली तर मला कुणीही काही करू शकलं असतं. अशा वेळेत पण नवऱ्याला कळलं नव्हतं की बाबा आपली बायको दारूच्या दुकानावर कशी पाठवावी.
मग मला एक म्हणायचं की तेव्हा यांच्या डोळ्यात काय बिबं कडली होती का, किंवा तेव्हा यांच्या डोळ्यात आता एवढं महाग झालेलं डिझेल गेलं होतं का? मी फक्त काडी लावायची शिल्लक होती. हा, मला काय म्हणायचंय, आपण एखाद्याच्या चारित्र्याच्या बाबतीत बोलतो ना तेव्हा विचार करून बोलत जावा. आपल्या पण पाठी पोटी बहिणी लेकी आहेत. बरं तुम्ही म्हणसाल आता जर नाही माझ्या पुढच्या पिढीला मिळेल ना ती त्याचं फळ, बरोबर आहे का? मला मला तेवढं पण ती काय म्हणायचं नाही, ती फळ मिळो किंवा पाप मिळो, मला काय त्याच्याशी संबंध नाही. पण माझ्या बाबतीत जर बोललं ना तर मी बोलणारच. कारण तर तुम्हाला माहित आहे का, मी अतिशय किचकट असे कष्ट केलेले आहेत. मुलं, तीनही मुलं माझी पोटात नऊ दिवस आणि आठ नऊ महिने आणि आठ दिवस झाल्यावरच मी हातातलं काम इटभटीन ऊसतोडी ठेवलेली आहे हातातनं काम. तोपर्यंत मी कष्टच करत होते, कोणाच्या बापाचं सुद्धा खात नव्हती ना नवऱ्याचं सुद्धा खात नव्हती. मीच कष्ट करायची आणि मीच खायची. त्यामुळं त्यांचा सुद्धा हक्क नाही की बाबा ही फुकट घातले आणि ही हिला अशी जगवली. मीच कष्ट करायची, मीच खायची. मला पण हक्क आहे ना जगायचा, आनंद घ्यायचा, नटायचा, कोबायचा, मनसोक्त हिंडायचा, फिरायचा. का तुमच्या चालीरीतीला खाली दबून मीच जगायचं? ती काय नाही, मला ह्यांचं कोणाचं बोलणं पटत नाही. बरं त्याचा पण विषय नाही. माझ्या कुठल्या गोष्टीचा राग आला मी ते पण सांगते. मी नवरा वारल्यानंतर, नवरा वारल्याच्या ध ती जाळून आल्याच्या त्या दिवशी, म्हणजे काय म्हणतात माती सावडून आल्याच्या त्या दिवशी मी ह्यांच्या घरी जायला पाहिजे होतं वेळापूरमध्ये. मग ह्यांनी मला चांगली चांगली म्हणली असती, आमची भाऊजाई चांगली, आमची भाऊजाई चांगली अशी म्हणली असती. पण मी तिथं न जाण्याचं कारण पण तसंच मोठं ठोंगाळ होतं हो, त्याच्यामुळं मी बी गेले नाही. मी आली इकडं आईकडं निघून. एवढं मोठं दुःख डोंगरा एवढं मी माझ्या पोटात साठवून मी हिंडत होती, जगत होती, पोटाला गाठ मारून माझ्या लेकरांना जगवत होती. तेव्हा कुणाला काही दिसत नव्हतं. आणि जेव्हा मी नवऱ्याच्या तिसऱ्याला तिथं राहिली नाही तर मला ही काय नको नको ती बोलायला लागली. बोलणाऱ्याच्या तोंडाला काय बिरमुटा लावावं का? जाऊ द्या, त्याचा पण विषय नाही. पण मी तिथं का थांबली नाही याचं महत्त्वाचं कारण ऐकून घ्या. कारण तर मला माझा नंदवा, माझी ननंद बाळाबाई दत्तू लोखंडे, दत्तू लोखंडे आणि शशिकला वाघमारे ही माझ्या दोन नंदा आहेत त्या, आणि बाबासाहेब वाघमारे ही ननंद नंदवे आहेत. मला काय म्हणायचंय, ती तेव्हाच्या वेळेस जेव्हा नवरा घराबाहेर सोडला होता, नवऱ्याला सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या बहिणीला किंवा नंदव्याला किंवा इतर कोणाला चुलत्यांना, चुलत चुलत्यांना अमक्या तमक्यांना घेऊन या, आपण त्यांची पंचायत अशी बसवू आणि त्यांच्या सर्वांसमोर तुम्हा तुम्हाला उभं करू आणि तिथून त्यांच्यासमोर असं सांगू की ही तुमचा पप्पू दारू खूप पितोय, उद्या कमी काही जास्त झालं तर उद्या ती जबाबदार मी नाही. हे सांगण्यासाठी मी सगळ्यांना घेऊन ये म्हणून घरातून बाहेर पाठवलं होतं. मग ह्या बहादूर गड्यानं काय केलं, घरातलं कर्तव्य त्याला माहीत होतं, तो कसा वागत होता त्याला बी माहीत होतं आणि सगळ्यांना माहीत होतं, तरी पण ही आंधळी माणसं त्याचीच वग त्याचीच बाजू उचलून त्यांनाच सबाधून घेतलं. घेतलं ते घेतलं. चार दिवस काय भाऊ आला, तुकडा टाकला, जेवला, खाल्ला पिल्ला, बसला फिरला, आज मौज केली. हा परत आला, मी इकडं चाललो, मी तिकडं चाललो, त्याचा पण विषय नाही. पण मला काय म्हणायचंय माहिती आहे का, की आता ह्या नंदा जेव्हा ह्याच्यापाशी आल्या किंवा ही न नंदव्यापाशी गेला नवरा, तर ती नवरा त्या न त्या ननंद नंदव्याला काय सांगत होता आणि काय नव्हता हे त्याची त्याच्या मनाला माहीत होतं. त्यामुळे त्याच्या बोलण्यात ही बायका येऊन ही माणसं येऊन मला नको ती बोलत होती. बर कुणीही मला आजपर्यंत, आता ह्या क्षणापर्यंत काय म्हणते मी, कुणीही मला आजपर्यंत ह्या क्षणापर्यंत कधीही काही बोललेलं नाही. सॉरी, बोललेलंच आलं. कधीही काही माझं पकडलेलं नाही, धरलेलं नाही, काय नाही, लपडं असो की छपडं असो की काही असो. फक्त मला काय म्हणायचंय, फक्त मला काय म्हणायचंय की ह्यांना माझं समक्ष काही न दिसता ह्यांनी जर मागं त्यांनी उदाहरणं मांडली किंवा काहीतरी सभागती काहीतरी विषय मांडला तर ह्याला अर्थ नाही ना बोगस विषयाला. मग त्यांनी माझ्याबद्दल बोगस काही पण उठवलं. बरं ठीक आहे, बरं मला उठवलं ते उठवलं, मला मागं मोरं डायरेक्ट कॉलवर म्हणायच्या, तुम्ही अमकं, तुम्ही तमकं, तुम्ही असल्या बाया, तुम्ही तसल्या बाया, तुम्ही त्या मांगवड्यातलं, तुम्ही अमक्यातलं. म्हणजे आमच्या बोलण्यात मनाला किती खटकत असेल, बोलणं विजा लागत असेल, ह्याचा काही विचार करत नव्हते. तडातड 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 बोलतच होत्या, सरळ बोलत होत्या. आणि मी आजारी होती तर मला म्हणायची बाळाबाई ती काय मग मरायला लागली का, मरली तर मरू दे की. म्हणजे असं कित्येक अशा वेदना आहेत त्या पोटात मनात पोटात ठेवलेल्या. मी काही कुणाला बोलत नाही, माझी चूक नसताना तरी बी ह्यांनी मला चुकीचं साबित केलंय. तर मला काय म्हणायचंय, ही चुकीचं साबित केलंय ना ठीक आहे, ही तुम्ही माझ्यापुरतं ठेवू नका. कारण कसं आहे, इथं माणसं न्याय करतील पण खरा न्यायाधीश वर बसलाय, त्याला सगळं माहीत आहे, त्याला सगळं माहीत आहे, त्याला कोणाला न्याय द्यायचा आहे, कोणाचा अन्याय झालाय, कोणाला काय करायचंय सगळं माहीत आहे. त्याच्यामुळे मी शांत आहे, पांडुरंगाच्या हवाले सगळं केले.
त्यामुळे मी स्वतःच्या माझ्या तोंडाने कुणाला घाण काय वाईट वांगाळ काय बोलणार नाही. म्हणून मी अजून त्यांच्या दारात जाऊन त्यांना उत्तरं देत बसले नाही. आलं गेलं हा बरं आहे, चालू आहे, चांगलं आहे काय. मला फक्त हे एवढंच सांगायचं आहे की माझ्या ननंद नंदव्यांनी, शेवटच्या विषयावर आले बरं का मी, माझ्या ननंद नंदव्यांनी माझ्या नवऱ्याला बारा वर्ष मी सांभाळला आणि दोन वर्ष त्यांनी सांभाळलं. तर बारा वर्षात मी सांभाळण्यात आणि दोन वर्ष त्यांनी सांभाळण्यात काय फॉल्ट झाला हीच सांगते. जेव्हा माझा नवरा फुल दारू पिऊन यायचा, दररोज दिवसभराच्या चोवीस तासात फक्त एकच तास जागा असायचा, ती बी ह्यातलं त्यातलं त्यातलं ह्यातलं पाच पाच मिनटं धरून ती एक तास, काय पूर्णपणे अखंड एक तास नाही, तर ह्या वेळेतलं त्या वेळेतलं त्या वेळेतलं पाच पाच मिनटं धरून असं एक तास जागा असायचा. कसा फुल दारू, एखादं तुटलेली फांदी कशी झाडाला अशी लोंबकाळती, थोडी साल शिल्लक राहिल्यामुळं अशी, तशा पद्धतीनं माझा नवरा सोमनाथ उर्फ पप्पू हा असा पडायचा दारू पिऊन असा. मी त्याला अशा अवस्थेत उचलून बसवून पाठीमागं पत्र्याला टेकवून खाऊ पिऊ घालत होते. तर त्याला उठवताना बसवताना पाठीमागं टेकवताना माझ्यात पण ताकद पाहिजे होती ना, तर तेवढी माझ्यात ताकद सुद्धा नव्हती, एवढं बारीक हातपाय.